अखंड या विश्वामध्ये सगळ्यात मोठं जे युद्ध झालं ते महाभारताचं युद्ध झालं बघा. कारण या महाभारताच्या युद्धामध्ये अखंड या विश्वामधलं सगळं सैन्य त्या ठिकाणी जमा झालं होतं बघा. काही पांडवांच्या बाजून होतं, काही कौरवांच्या बाजून होतं. परंतु युद्ध होण्याच्या अगोदर या युद्धामध्ये सहभाग घेण्यासाठी, लढण्यासाठी असा एक योद्धा आलता की या योद्ध्याला पाहून भगवान श्रीकृष्ण स्वतः घाबरले बघा. कारण हे जे युद्ध आहे सत्य आणि असत्य या दोघांमध्ये झालेले युद्ध आहे आणि सत्याचा विजय होण्यासाठी स्वतः भगवान श्रीकृष्ण या सत्याच्या बाजूने उभे होते बघा. परंतु या योद्ध्याला पाहून देव स्वतः घाबरला बघा, अखंड सृष्टीचा मालक. आणि सत्याचा विजय होण्यासाठी स्वतः देवानं दान म्हणून या योद्ध्याकडून त्याचं शिर कापून घेतलं बघा. त्याचं सगळं रहस्य आज जाणून घेणार आहोत आपण. आणि हे शिर आज कलियुगामध्ये सुद्धा हे शिर एका मंदिरामध्ये पूजलं जाते बघा, आणि आज सुद्धा त्या ठिकाणी आहे. काय आहे त्याचं रहस्य, कोण होता योद्धा, हे सगळं जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, ज्या वेळेला महाभारताचं युद्ध चालू होतं, म्हणजे होणारच होतं, त्यावेळेला घटोत्कच हा बलशाली राक्षस होता, तो भीमाचा मुलगा होता बघा. या घटोत्कचचाच मुलगा बार्बरिक होता बघा. आणि हा युद्धामध्ये सहभाग घेण्यासाठी त्या ठिकाणी आला. भगवान श्रीकृष्णांनी पाहिलं की बार्बरिक त्या ठिकाणी येतो युद्धामध्ये. देवाला सुद्धा घाबरावं लागलं बघा, असा हा महापराक्रमी योद्धा होता. कारण या योद्ध्याकडे असे 3 बाण होते की त्यातला एक बाण जरी मारला तरी सगळं सैन्य नष्ट करण्याची ताकद त्या बाणामध्ये होते. त्यामुळे देव सुद्धा घाबरले होते बघा. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी त्याला सांगितलं की हे बार्बरिक, की तुझे जे आजोबा आहेत भीम, म्हणजेच ही pandav, या पांडवांच्या बाजूने लढ ना तू. त्यावेळेला बघा बर्बरिकने सांगितलं की माझ्या गुरुला मी वचन दिले की जो निर्बल आहे, ज्याच्याकडे ताकद नाही, जो युद्धामध्ये हारतोय त्याच्या बाजूने तू लढायचं. आणि हे सांगून हा बार्बरिक बघा pandav सैन्यामध्ये गेला. ज्या ठिकाणी छावणी आहे pandav सैन्याची त्या ठिकाणी तो गेला आणि सगळ्या छावणीतल्या जे सैन्य आहे, मोठमोठे योद्धे आहेत, त्यांना आपल्या बाणाची माहिती द्यायला लागला. म्हटला माझ्याकडे असे बाण आहेत की हे सगळं सैन्य मी नष्ट करून टाकेल. सगळं pandav सैन्य भयभीत झालं बघा त्या ठिकाणी की आपण जर कौरवांना हरवायला लागलो तर हा बार्बरिक कौरवांच्या बाजूने जाईल आणि आपला पराजय होईल हे निश्चित. बघा त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाला सुद्धा समजलं, हा जो बार्बरिक आहे घटोत्कचचा मुलगा, तो जर कौरवांच्या बाजूने गेलं तर पांडवांची हार निश्चित आहे. त्यावेळी बघा की भगवान श्रीकृष्णांनी तुला समजवलं बघा, तुझे आजोबा भीम आहेत त्यांच्या बाजूने तू लढ, तरी सुद्धा बर्बरिकने ऐकलं नाही. बार्बरिक म्हणला, माझ्या गुरुला मी वचन दिले बघा. त्याचे जे गुरु होते ना का, विजय सिद्धसेन हे गुरु त्याचे होते आणि गुरुला त्यानं वचन दिलं होतं, तो ऐके ना. त्यावेळेला pandav सेनाने सांगितले की हे देवा, तुम्ही काहीतरी याच्यावर उपाय काढा. आणि त्या ठिकाणून बघा हा बार्बरिक निघून गेला पुढं. अखंड सृष्टीचे मालक आहेत, अहो त्यांनी ब्राह्मणाचं रूप घेतलं. सत्याचा विजय होण्यासाठी देवाला सुद्धा खोटं बोलावं लागलं बघा. भगवान श्रीकृष्णाने सुंदर असं तेजस्वी ब्राह्मणाचं रूप घेतल्याने ज्या ठिकाणी बार्बरिक बसला होता त्या ठिकाणी गेले बघा. आणि हा जो बार्बरिक आहे तो ध्यानमुद्रेमध्ये म्हणजे तपचारा करत एका पिंपळाच्या झाडाखाली बसला होता बघा. त्या झाडाखाली ब्राह्मणाचं रूप घेऊन देव त्या ठिकाणी गेले बघा. बार्बरिक ध्यानमुद्रेतून जागा झाला. समोर पाहिलं तर एक तेजस्वी ब्राह्मण आपल्या समोर उभा आहे. आणि त्या ब्राह्मणाने विचारलं की हे बार्बरिक, तुझ्याकडे बाण तर भरपूर आहेत रे. त्यावेळेला बर्बरिकने सांगितले की माझ्याकडे हे तीनच बाण आहेत, पण असे शक्तिशाली आहेत की संपूर्ण सैन्य हे नष्ट करतील हे बाण. सगळं सांगितलं की तू कशासाठी आला विचारलं. त्याने सांगितलं मला या युद्धामध्ये सहभाग घ्यायचा आहे, जो हरेल त्याच्या पाठीमागाला मला उभं राहायचंय. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण जे ब्राह्मणाच्या रूपात आहेत त्यांनी सांगितलं बघा ब्राह्मणाने, हे बार्बरिक, तुझ्याकडे जे बाण आहेत तेजस्वी, हे किती शक्तिशाली आहेत हे मला कसं समजणार? त्याची परीक्षा तर घेतली पाहिजे. तू ज्या झाडाखाली बसलाय हे पिंपळाचं झाड म्हणजे हे सैन्य समजतो सगळं, म्हणजे झाडाला लागलेली जी पानं आहेत ते सैन्य समज. तुझ्याकडे जो एक बाण आहे तो मारून तर बघ, काय ताकद आहे तुझ्या बाणामध्ये, मला पाहू दे. अहो बर्बरिकने लगेच तो आपला बाण काढला. त्यावेळेला बघा बाण काढायच्या आधीच भगवान श्रीकृष्णाने त्या झाडाचं एक जे पान आहे पिंपळाचं स्वतःच्या पायाखाली दाबून ठेवलं होतं बघा. बर्बरिकने तो बाण काढला, पिंपळाच्या दिशेने वर मारला बघा. एका क्षणात लाखो जी पानं होती पिंपळाची त्याला सगळ्यांना छेद पडला बघा. एवढी ताकद त्या बाणामध्ये. दुसरा बाण काढला, जसा बाण दुसरा मारला भात्यातून धनुष्यातून, तशी सगळी लाखो पानं एकाच बाणामध्ये खाली पडली बघा. सगळी पानं खाली पडली. त्याला दुसरा जो बाण आहे तो ब्राह्मणाच्या पायाला जाऊन लागला बघा आणि त्यातून रक्त गळगळा वाहायला लागलं. हे सगळं दृश्य पाहून बार्बरिक आश्चर्यचकित झाला की म्हणला माझा बाण लागल्यानंतर त्या व्यक्तीचा मृत्यू हा निश्चित होतो, परंतु या ब्राह्मणाचा मृत्यू झाला कसा नाही? हा ब्राह्मण नाही, ही साधारण व्यक्ती नाही कोण. आणि त्यावेळेला ब्राह्मणाने बघा सांगितलं की हे बार्बरिक, तू सर्व शक्तिमान आहेस, बलशाली आहेस, महापराक्रमी आहेस, तुझ्याकडे जे बाण आहेत तेजस्वी आहेत, पण तू मला काहीतरी दान देशील का रे? त्यावेळेला बघा बर्बरिकने सांगितलं की मी दान देतो तुम्हाला, मागेल ती दान तुम्हाला देणार, परंतु तुमचं खरं रूप दाखवा, तुम्ही ब्राह्मण नाहीत. जर ब्राह्मण असतात तुमचा मृत्यू या ठिकाणी झाला असता माझ्या बाणापासून. त्यावेळेला बघा भगवान श्रीकृष्णाने त्या ठिकाणी खरं रूप ते त्या ठिकाणी दिलं बघा आपल्या स्वतःच्या रूपाचं. रूप पाहून देवाचं बार्बरिक भगवान श्रीकृष्णांच्या पायाशी नतमस्तक झाला. आणि हे देवा, तुम्हाला काही मागायचे ते तुम्ही मागा, अखंड सृष्टीचे मालक तुम्ही आहात, जी माझ्याकडे आहे ते सगळं तुमचं आहे बघा. त्यावेळी बांधवांनो भगवान श्रीकृष्णाने बर्बरिकला सांगितलं शिर कापून धडा वेगळं करून माझ्या हातात दे. त्यावेळेला बर्बरिकने सांगितले की देवा, माझी युद्ध लढण्याची इच्छा होती या युद्धामध्ये महाभारताच्या सहभाग घेण्याची, परंतु युद्ध पाहू तर शकतो ना, माझं शिर कापल्यानंतर मी कसं युद्ध पाहू? त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की हे बार्बरिक, तुझं शिर जरी कापलं तरी सगळं युद्ध तू पाहू शकतोस. शिर जरी धडा वेगळं झालं तरी तुझं शिर जिवंत राहणार आहे. त्या ठिकाणी बघा लगेच बर्बरिकने तलवारीने स्वतःचं शिर कापून भगवंताच्या हातात दिलं बघा. बांधवांनो, हे शिर जे आहे ते भगवान श्रीकृष्णाने शिर हातामध्ये घेतलं आणि ज्या ठिकाणी महाभारताचं युद्ध चाललं होतं त्या ठिकाणी एक उंच भाग होता, त्या उंच भागावरती हे शिर नेऊन ठेवलं बघा देवानं. बर्बरिकला वरदान दिलं की सगळं युद्ध तू पाहू शकशील. आणि महाभारताचं युद्ध चालू झालं बांधवांनो, हे सगळं युद्ध बर्बरिकनी पाहिलं बघा, सगळं युद्ध. आणि युद्ध संपल्यानंतर कौरवांचा मृत्यू झाल्यानंतर pandav जे सैन्य होतं, काही मोठमोठे योद्धे होते, म्हणजे बर्बरिकनी सगळं युद्ध पाहिले, मग खरं काय आहे ते आपण बर्बरिकला विचारायचं आहोत. त्यावेळेला सगळं जे मोठमोठे योद्धे होते ते बर्बरिकचे जे शिर ठेवलं होतं उंच भागावरती त्या ठिकाणी गेले आणि बर्बरिकला विचारलं, हे बार्बरिक, खरंच तू युद्ध पाहिलं काय रे? सगळं काय आहे सत्य आम्हाला सांग, कसं झालं युद्ध ते सांग. त्यावेळी बघा बार्बरिक म्हणाला, हे युद्ध जे झालं ते कौरव पांडवांच्या मध्ये झालंच नाही बघा. आता पांडवांनी कौरवाला मारलंच नाही. बार्बरिक सांगतोय, मी फक्त एकाच व्यक्तीला पाहिलं शत्रुबर लढताना की त्याच्या डाव्या बाजूला 5 डोकी होती आणि 10 हात होते, की ज्यामध्ये त्यांनी त्रिशूल आणि अनेक शस्त्र धारण केली होती प्रत्येक हातामध्ये. उजव्या बाजूला तोंड, चक्र आणि शस्त्र होतं, डाव्या बाजूला जटा सोडलेल्या होत्या, मस्तकावर चंद्रमा सुशोभित होत्या, अंगाला भस्म होतं, डोक्याला आणि उजव्या बाजूला मुकुट होता, अंगाला चंदन होता सगळ्या, आणि छातीवरती कौस्तुभ मणी सुशोभित होता. या व्यक्तीशिवाय कौरव सेनेला नष्ट करणारा दुसरा व्यक्ती कोणीच नव्हता, हे बर्बरिकने उत्तर दिलं. आणि त्यावेळेला बघा भगवान श्रीकृष्णांनी बर्बरिकला कलयुगामध्ये श्याम या नावानं पूजलं जायला असं वरदान दिलं त्या ठिकाणी बघा. आणि हे जे डोकं आहे बर्बरिकचं हे रूपवती नदीमध्ये प्रवाहित. पुढं कलयुग आल्यानंतर खूप वर्षानंतर बर्बरिकचं डोकं एका नदीमध्ये मिळालं, राजस्थानच्या शिखर जिल्ह्यामध्ये बघा, श्याम कुंडाजवळ पुरलं बघा हे डोकं. नंतर जिथं पुरलं होतं त्या जागेला खाटू श्याम नावानं ओळखलं जाऊ लागलं. जेव्हा बघा स्थानिक लोकांनी ही जागाच खोदली ही शिर पाहण्यासाठी, त्यांना खरोखर त्या ठिकाणी बघा डोकं मिळालं. लोकांनी हे डोकं तिथल्या लोकांनी एका विद्वान ब्राह्मणाकडं नेऊन विचारलं याविषयी. त्याच वेळी बघा खाटू श्यामने तिथला जो राजा होता, रूपसिंह नावाचा राजा होता, या राजाच्या स्वप्नामध्ये दर्शन दिलं की हे राजा, ज्या ठिकाणी डोकं मिळालं त्या ठिकाणी माझं सुंदर असं तू मंदिर बनव. आणि बांधवांनो, रूपसिंह राजानं सुंदर असं मंदिर बनवलं बघा. तो दिवस होता मंदिर बनवण्याचा, फाल्गुन शुक्ल एकादशीच्या दिवशी हे मंदिर बनवलं बघा. सुंदर अशी प्रतिमा त्या ठिकाणी तयार करण्यात आली. आणि आजही बघा फाल्गुन महिन्यामध्ये 12 दिवस त्या ठिकाणी जत्रा भरते बघा. त्या जागेला बार्बरिक खाटू श्याम नावानं आजही ओळखलं जातं. तर बांधवांनो, हे त्रिकाल सत्य, महाभारत झालं हे सत्य, सगळ्या गोष्टींचा पुरावा आहे बघा. म्हणजे भगवंत हा नेहमी सत्याच्या बाजूने असतो बघा. सत्यासाठी देव काही करायला तयार आहे. सुंदर अशी ही कथा आहे, हा प्रसंग आहे बर्बरिकचा. तो जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.